नमस्कार. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि उपयोगी सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत. एक अशी योजना जी अनेक बांधकाम कामगार कुटुंबांसाठी आहे, पण दुर्दैवाने त्यांना याबद्दल माहितीच नसते. आपल्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च ही एक मोठी चिंता असतेच, बरोबर ना? पण जरा विचार करा की याच खर्चासाठी जर थेट सरकारकडूनच मदत मिळाली तर कसं होईल? हो, हे शक्य आहे. अशी एक योजना खरंच अस्तित्वात आहे. जर तुम्ही एक नोंदणीकृत बांधकाम कामगार असाल आणि तुमचं मूल पहिली ते दहावीमध्ये शिकत असेल, तर सरकार तुमच्यासाठी थेट आर्थिक मदत देते. पण गंमत बघा, खूप कमी लोकांना या योजनेबद्दल माहिती आहे आणि म्हणूनच आज आपण या योजनेची सगळी माहिती अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर ही योजना नेमकी आहे तरी काय आणि ती शिक्षणासाठी थेट मदत कशी करते? चला बघूया. या योजनेचे नाव आहे बांधकाम कामगार शिष्यवृत्ती योजना. सोप्या शब्दात सांगायचं तर या योजनेअंतर्गत शाळेत शिकणाऱ्या मुलांना दरवर्षी शिष्यवृत्तीच्या स्वरूपात पैसे मिळतात आणि तेही थेट त्यांच्या बँक खात्यात. म्हणजे काय, तर मुलांच्या वह्या, पुस्तकं, त्यांचा गणवेश किंवा इतर शैक्षणिक गरजांसाठी जो काही खर्च येतो तो भार हलका होतो. कुटुंबाला यामुळे खरंच एक मोठा दिलासा मिळतो. ठीक आहे, मग आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, या योजनेचा फायदा घेण्यासाठी नक्की काय काय लागतं? बघा, यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची अट म्हणजे तुमची बांधकाम कामगार म्हणून केलेली नोंदणी वैध म्हणजे व्हॅलिड असायला हवी. त्यासोबतच मुलाच्या शाळेचं बोनाफाईड सर्टिफिकेट, त्याचं आधार कार्ड आणि हो, त्याचं स्वतःचं एक बँक खातं ही कागदपत्र तुम्हाला तयार ठेवावी लागतील. आणि आता सगळ्यात चांगली गोष्ट ती म्हणजे अर्ज करण्याची प्रक्रिया अजिबात किचकट नाहीये. ही सगळी प्रोसेस आहे ना, ती पूर्णपणे ऑनलाईन आहे. तुम्हाला फक्त सरकारच्या अधिकृत पोर्टलवर जायचंय, विचारलेली सगळी माहिती बरोबर भरायची आहे, आपण जी कागदपत्र तयार ठेवली आहे ती अपलोड करायची आणि झालं, अर्ज सबमिट करायचा. खरंच इतकं सोपं आहे हे. एक गोष्ट लक्षात घ्या, ही फक्त एक सरकारी योजना नाही, तर आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याकडे टाकलेलं एक खूप महत्त्वाचं पाऊल आहे. तुम्ही जर आजच अर्ज केला तर मुलांच्या शिक्षणाचा जो आर्थिक भार आहे तो निश्चितपणे हलका होईल. त्यामुळे ही संधी अजिबात सोडू नका. आणि हो, ही अत्यंत मोलाची माहिती तुमच्या ओळखीच्या इतर बांधकाम कामगार बंधू भगिनींपर्यंत नक्की पोचवा. त्यांनाही सांगा, म्हणजे सगळ्यांनाच याचा फायदा घेता येईल. कारण शिक्षण हेच आपलं भविष्य आहे आणि ही योजना त्या उज्ज्वल भविष्याकडे नेणारी पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे.